नमस्कार, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र आठवा अध्याय, भक्ताच्या जीवनातील परिवर्तन आणि स्वामींच्या कृपेचा चमत्कार. चला पाहूया. अक्कलकोट नगरीत स्वामी समर्थांच्या कृपेचा महिमा सर्वत्र पसरला होता. कोणत्याही भक्ताने जय जय स्वामी समर्थ असा उच्चार केला की जणू त्यांच्या जीवनातील अंधार नाहीसा होत असे. एके दिवशी एक गरीब पण श्रद्धाळू शेतकरी नामदेव स्वामींच्या दर्शनाला आला. त्याच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होते. हात जोडून तो म्हणाला, स्वामी, माझ्या घरात दुष्काळ आहे, जनावरं मरत आहेत, पोटाची भ्रांत पडली आहे, काहीच उपाय दिसत नाही. स्वामी समर्थ त्यांच्याकडे शांतपणे पाहत म्हणाले, अरे नाम्या, तुझ्या घरात दुष्काळ नाही, श्रद्धेचा अभाव आहे. तू फक्त मी काही करू शकत नाही असं म्हणणं सोड आणि स्वामींवर विश्वास ठेव आणि शेती कर. नामदेव स्वामींच्या आज्ञेप्रमाणे घरी परतला. त्या रात्री मुसळधार पाऊस पडू लागला. दुसऱ्या दिवशी त्याच्या शेतात हिरवळ पसरली होती. तो आनंदाने अक्कलकोटला धाव घेत म्हणाला, स्वामी, तुम्ही देव आहात. तुमच्या कृपेने माझं आयुष्य बदललं. स्वामी, तुम्ही देव आहात. तुमच्या कृपेने माझं आयुष्य बदललं. स्वामी फक्त हसले आणि म्हणाले, कृपा आमच्याकडून नव्हे, श्रद्धेच्या रूपाने तुझ्याच अंतःकरणातून वाहिली आहे. काही दिवसांनी एक अहंकारी व्यापारी स्वामींकडे आला. त्याने विचारले, लोक म्हणतात तुम्ही चमत्कार करता, दाखवा मला काही. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे, चमत्कार पाहायचा असेल तर आधी डोळे मिटून नम्रतेने बघ. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे, चमत्कार पाहायचा असेल तर आधी डोळे मिटून नम्रतेने बघ. व्यापारी डोळे मिटताच त्याला स्वतःचं जीवन दिसू लागलं. तो गरिबांना फसवतोय, कामगारांचं शोषण करतोय आणि स्वार्थी व्यवहार करतोय. त्याचे डोळे पाणावले. तो स्वामींच्या चरणी पडला. स्वामी, माझं आयुष्य बदलायचं आहे. स्वामी, माझं आयुष्य बदलायचं आहे. तेव्हा स्वामी म्हणाले, स्वार्थाचा त्याग म्हणजे पहिला चमत्कार.
त्या दिवसानंतरनं व्यापारी दानशूर बनला आणि अक्कलकोटमध्ये गरिबांना अन्न वाटू लागला. अशा असंख्य भक्तांच्या जीवनात स्वामी समर्थांनी परिवर्तन घडवले. कधी एका शब्दाने तर कधी एका नजरेने तर कधी एका मौनानेही त्यांनी भक्तांच्या मनात काळोख प्रकाश बदलला. तेव्हा लोक म्हणू लागले, स्वामी समर्थ म्हणजे साक्षात परमेश्वराचा अवतार, ज्याचं दर्शन म्हणजे आत्मशुद्धी. आता ह्या गोष्टींचा भावार्थ काय होतो किंवा या अध्यायातून आपल्याला काय शिकायला मिळते की स्वामींची कृपा बाहेरूनच नव्हे तर आतून जागवायची असते. स्वामींची कृपा बाहेरूनच नव्हे तर आतून जागवायची असते. विश्वास, नम्रता आणि सत्कर्म हेच त्यांच्या कृपेचे द्वार आहे. जो या मार्गावर चालतो त्याचं जीवन नक्कीच उजळतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचा अध्याय किंवा चरित्र आहे ते पहिलं तुम्हाला येईल. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. धन्यवाद.